नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी सुधारणा. मग कशामुळे सुधारणा होणार आहे? तर महाराष्ट्रामध्ये नाफेडने कांदा खरेदी करण्यास सुरुवात केली आहे आणि महाराष्ट्रामध्ये पावसाच्या वातावरणामुळे शेतकरी बऱ्याचशा ठिकाणी कांदा स्टॉक करत आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये कांद्याला चांगले बाजारभाव मिळणार आहे. याच्याविषयी सविस्तर चर्चा करणारा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. सगळ्यांनी बायोमध्ये जाऊन लिंक आहे, त्या लिंकला जाऊन व्हिडिओ बघायचा आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघूया मुंबई 12,000 क्विंटल आवक आली आहे. 800 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई शहरामध्ये आजच्या मितीला कांद्याला मिळाला आहे. मुंबईमध्ये उच्चांकी आवक 12,000 क्विंटल एवढी आवक आली आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत, नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत 27,500 क्विंटल आवक आली आहे. 750 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत या शहरामध्ये बघायला मिळतात. पिंपळगाव बसवंतमध्ये कांद्याला चांगला मार्केट मिळाला आहे. त्यानंतर पुणे कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला रेट आहे 14,000 क्विंटल आवक आली आहे. 700 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे कांदा रेट या ठिकाणी पाहायला मिळतो. ते पुण्यामध्ये सर्वाधिक बाजारभाव 1800 रुपये, सर्वात कमी बाजारभाव 700 रुपये. त्यानंतर अहिल्यानगरमधील संगमनेर कांदा मार्केट रेट 10,700 क्विंटल आवक आली आहे. 700 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर कांदा मार्केटमध्ये पाहायला मिळतात. संगमनेरमध्ये कांद्याला चांगला बाजारभाव 1600 रुपये. येवला 11,000 क्विंटल एवढी आवक आली आहे. 400 ते 1400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव येवला या शहरामध्ये कांद्याला आजचा रेट मिळाला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे कांद्याचे रेट पाहूया. अकलूज 1400, कोल्हापूर 1700, जालना 1700, अकोला 1200, मुंबई 1500, खेड चाकण 1500, जुन्नर 1500, अमरावती 1200, लासलगाव 900 रुपये प्रति क्विंटलचे बाजारभाव आहेत. मनमाड 900, सांगली 1300, पुणे 1400, पुणे खडकी 1600, पुणे पिंपरी 1500, पुणे मोशी 1400, चाळीसगाव 951, कर्जत 1000, मंगळवेढा 1400, कामठी 2500, पिंपळगाव बसवंत 1000, येवला 1100, अमरावती नागपूर लासलगाव 1350, सिन्नर नायगाव 1200, कळवण 1400, संगमनेर 1300, चांदवड 1300, मनमाड 1200, राहता 1400, संगापूर 1245, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1200, पिंपळगाव बसवंत 1575, मनमाड 1200, चांदवड 1300, संगमनेर 1351. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांद्याला अजून मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढण्यास सुरुवात होणार आहे. कारण आता लाल कांदा बऱ्यापैकी संपलेला आहे, उन्हाळा कांदा चालू झाला आहे आणि सरकारने नाफेडला यावेळेस ओपन निलाव करून कांदा खरेदी करण्यास सूचना दिल्या आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारात मोठ्या प्रमाणात सुधारणा होत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये 2000 3000च्या पार कांदा जाण्याची शक्यता आहे. आपणास ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपण कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघत आहात माहिती सांगायला कमेंट करायला विसरू नका. तसेच लेटेस्ट तूर अपडेट, मका, सोयाबीन यांचे बाजारभावसुद्धा आपण चॅनलच्या माध्यमातून देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.